सुंदर असा अनुभव आम्हा सेवकासमोर ठेवला, त्याबद्दल धन्यवाद. आणि यानंतर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, मकरधोकडा परिसरातील मार्गदर्शक जंगलूजी झोळे साहेब हे सुद्धा आम्हा सेवकांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भगवत कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. मान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. निष्काम कर्म एक साधनाकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज या पांढरकवड्यात भव्य सेवक संमेलन आयोजित केलं. तिथे सकाळी सात ते आठ हवन पार पडले आणि नऊ ते दहा अकरा वाजेपर्यंत रॅली आली आणि बारा ते साडेबारा आता चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची मातोश्री आई वाराणसी खांद्याला खांदा लावून परपंच करून त्या आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे घोष अध्यक्ष सुभाषजी दहेकर आजच्या कार्यक्रमाचे या अध्यक्ष यांना माझा नमस्कार. आमचं कुटुंब सुखमय जीवन जगत असताना आम्ही शेतीचे शेतकरी असताना गोरगरीब.
हा मंडळाचे संचालक आदरणीय तापेश्वरजी वैद्य साहेब कृपया स्टेजवर येतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या तांत्रिक मांत्रिक लोकाच्या वैद्यराण्यांनी जी संतोषजी वानखेडे जे होते त्याच त्यांच्यासारखेच वैद्य एक आमच्या मखरधोकडा गावी घराशेजारी त्यांनी नवीन वैद्यकीय शिकणं चालू केली आणि ते वैद्यकीय शिकता शिकता बंगालला गेले, कलकत्त्याला, आणि तेथून ते अघोरी विद्या बंगाली विद्या शिकून आले. शिकून आल्यावर त्यांनी आपली झोका झोका घराशीन घर घराशीन घर सुरुवात केली. पहिलं काही कळानी लोकांची घरं पहिल्या पहिली शिकण्याकरता असं त्यांनी सुरुवात केल्यावर कोणाच्या घरचे धुण्याचे फिरे जाऊन पडत होते आकरावर, कोणाची दवडी जाऊन पडत होती त्या देवळाच्या समोर. आमच्या मकरधोकडा रंगराबाचा मठ आहे, त्या मठापाशी जाऊन बस पडत होते. असे करता करता झोका झोकानं त्यांनी घराशी घर पंचवीस घरं घेतली. मग माझ्यावर वार केला तर सुखमय जीवन जगत असताना मुलं शाळेत जात असताना त्याची तब्येत बिघडायची. कोणाचा घोणाला फुटाचा, कोणा कोणता मुलगा डोळे वटाराचा. आमचं पेरणं पाहून आमच्या आम्ही शेतात गेलो का मुलाची अलबत तब्येत शाळेतून वापेस यायचा. असं सुरुवात केलं. असं सुरुवात करता करता पहिला मुलगा लग्न झाल्यावर माझा झाला आणि त्यांनी देवीचं देवी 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 करता करता लावून दिलं. आम्ही समजत नव्हतं, आम्ही दवाखान्यात न्यायचा, दवाई घेत जायचं येत जायचं, त्याला ताप यायचा, खोकला सर्दी व्हायचं. असं करता करता देवीचे नव हे द्यायचे. असं करताना एका व्यक्तीनं म्हणलं का चाल आपण त्या हेटीला जाऊन, हेटीला तो कान्होजी भगत आहे त्याची तो चांगला पाहते न देते बा, म्हणून मी तेथे त्याच्यासोबत गेलो. त्यांनी सांगितलं तुमच्या मागे म्हणे लागलेला आहे वैद, तो मरतेल लावला आहे म्हणे तुम्हाला.
हा मुलगा अडीच वर्षाचा होऊन मरण पावला, दुसऱ्यांनी मरत येल लावला. असं करता करता त्यांनी ते आगुटलं, त्यातून आम्हाला समजलं, माहिती पडली. मग आता काय करायचं म्हणून या मार्गावर धाव घेतली आम्ही. नवसं वगैरे देऊन दिले त्याचे वैद्वाण्याचे, आणि बस आम्ही त्याला सोडून दिलं आणि या मार्गावर धाव घेतली. मार्गावर धाव घेतली तरी त्याचं ते चालूच होतं, पण ते त्याला काही त्याच्यावर बीतत गेलं. मग बंडीहून पडला, कुण्या याच्याहून पडला, कोणतं हातपाय असा लकवा मारला, कोणतं त्याला हे झाला वैद्वाण्याले त्या घरा का दिसला आम्हाला, त्याच्यावर बीतत गेलं. आणि आम्ही मार्ग शिकायला मार्ग करत चाललो. कार्य करत करत असताना त्याच्यावर जे बीतत गेल्यावर त्यांनी मला सोडून दिलं आणि दुसऱ्याच्या आणखीन चालवणं चालू केलं. मग त्या घडवला मी, माझ्या मला मार्गपथ मिळालं आणि मी एकाचे त्याची आम्ही सा तीन घराचे सेवक होतो. तीन घराच्या सेवकाच्या ठिकाणी दोनशे घराचे सेवक झाले आणि ते वाढत गेलं. पण त्यानं अजून सोडलं नव्हतं. पण करता करता त्याच्यावर भितल्यावर त्यांनी या मार्गावर आला, मुलगा आला, मुलगा फोटो घेतली, कप्पीत झाला, सर्व झाला, पण अजूनही त्याचं काही ते सुटलं नाही त्या वैदाचं. पण त्याचे कर्म तो करते, आपलं काम आपण करत जायचं. म्हणून आमचं सर्व गावातले सेवक चालू आहे आणि सुख समाधान भोगत आहे. आम्ही जे कार्य करत असताना शेतात गेलो, आम्ही माल आता सोयाबीन कापली, हे कापली न जमा केली आणि जमा केल्यावर मशीन आणली, मशीन लावली, माल काढला मी आणि वेळ झाला. मी म्हटलं भावाला, भाऊ तू आज वावरात राह बा, मालापाशी मी उमरेदचं हवन आहे, त्यागाचं हवन, त्या हवनाला जातो. तर भावानं म्हटलं का तू आता गावाकडे चालला आणि मी येथे राहू, गाय जंदाला एक झाली, त्या गाईला लक्ष ठेवतो, तर मी काही लक्ष ठेवत नाही, मरते तर मरू दे म्हणे, तू उमरेडला चालला म्हणे आणि का याला ठीक आहे म्हणलं, मी तर जातो, पण तू गाय जनल्यावर पाहिजे. तर तो त्यानं मरू दे म्हणलं, एवढा शब्द म्हणला. मी गावाकडे आलो, गाय रात्रभर तडपडली पण जनली नाही गाय. मग तो सकाळी सुटला, ते गाय घेऊन त्यांनी दवाखान्यात आला, मला फोन मारला. फोन मारल्यावर तो इकून रोडनं दवाखान्यात नेली गाय आणि मी इकून गावातून इकून तीर्थ वगैरे घेऊन चाललो. तर तेवढ्या शनिवार दिवस होता. शनिवार दिवस असताना बारा वाजता दवाखाना बंद झाला. तो गाय वापस घेऊन घराकडे आला आणि डॉक्टरही आला. तो डॉक्टर मला चौकात मिळाला. झोळे साहेब म्हणते, तुम आता दवाखाना बंद केल्यावर गाय आणली म्हणते, तर घरी आणली आहे म्हणते, तर तुम्हाला चाला म्हणलं चाललेल ना डॉक्टर साहेबांना, तर मी आता आंघोळ जेवण वगैरे केल्याशिवाय मी काही आता येत नाही म्हणते, थोड्या वेळाने येईन म्हणते. मी तेथून वापस आलो घरून आणि त्या गाईपाशी गेलो, तीर्थ बनवलं, एक तीर्थ एकवीसचं अकराचं सातचं दिलं आणि ते गाय मेलेलं वासरू बाहेर फेकलं. एवढी मोठी शक्ती. आणि गाय वाचली, भिंत वाचली. भावाले म्हटलं, हे गाय तू आता घेऊन शेतात जा, आता गाईला काही होत नाही, मी हवनाला जातो. मी त्यागाच्या हवनाला तिथे गेलो उमरेडला बुधवारी, आणि तो गाय घेऊन त्यांनी शेतात गेला. एवढी मोठी शक्ती. बुधवारी तेथे गेल्यावर तेथे त्यागाचं हवन होतं. तो एक मुलगा, वडील त्याचा लंगडा होता, त्याच्या चालणं येत होतं, त्याला कार्य दिले होते मार्गदर्शकांनी. त्यांनी तो कार्य करत असताना त्या मुलाले पाणी आणून त्यांनी तो करत होता आणि वडील लंगडा असल्यामुळे त्या मुलाला पाणी आणायला लावत होते. म्हणून बाबा जुमदेवजी आले. तो मुलगा शाळेतून आला आणि बाहेर जायला गेला, तर त्याला बाबा बाबा जुमदेवजी भेटले, धोतर पांढरे बंगाली येते. बापू म्हणे, भेऊ नको म्हणे, तू तू जेती कार्य करते, तू अगरबत्ती कापूर लावते, तेथीच म्हणे दोन मूर्ता गाडून आहे म्हणे, तू आपल्या वडिलाले जा आणि तेथे खोदाला लाव म्हणे. त्या मुलांनी तसं सांगितलं आणि हे केलं, तेथी दोन मूर्त निघाल्या आणि त्या मूर्ता घेऊन तो भवना त्या त्यागाच्या हवनात आला आणि त्याला सांगितलं, मार्गदर्शन केलं. एवढी मोठी शक्ती. तेथून आम्ही कार्य करत असताना घरी आलो. घरी आल्यावर आणखीन शेतात जायचं होतं मला, तर शेतात आमच्या इकडे पाहुणे येऊन गेले होते. ते पाहुणे घेऊन मी शेत दाबण्याकरता गेलो. तो शेतात घुमता घुमता तो लहान भाऊ म्हणते, या येथे साप आहे म्हणते मोठा जात, या गावामध्ये याची याची फिरते म्हणे, दिसून राहिला म्हणे, दोन चार दिवस झाले तर. तर तो एक दुसरा व्यक्ती होता अनेकवाला, तर आपण म्हणे रात्री याला करंट लावून म्हणे याच्या दरात धसला या याच्यात करंट तारावून टाकून लावून देऊन म्हणे.
तर आम्ही गुपचाप राहिलो. त्यावेळी तिकडून घुम आलो फिरून. त्यांनी दुसऱ्या दिवशी तो करंट लावला, हे केला, पण त्याला काहीच नाही झालं. तो साप हे केला. मी घरी आलो, भगवंताले योग मागला, कापूर लावला, बाबा इथे साप घुमते फिरते, तो बाहेर निघून शानी याच्यावर दिसला पाहिजे बाबा, आणि तो त्याला मृत्यूकाळ द्या, त्याला हे द्या, असं मागितलं मी. आणि मी येथून गावून बारा वाजता शेतात गेलो तर तो बरोबर त्या धुऱ्यावर बिलकुल हात ना हलवत ना पाय नव्हता आणि बिलकुल गुपचाप होता. मी गेल्यावर भा भावाले म्हटलं काडी आण तू तेथून शनी, आणि त्यानं काडी आणली. मी एक काडी मारली अशी फुटकून तर तो मेला. असे योग पुष्कळ भेटले. कुत्रं जे होतं आमचं, पेरण्याची बंडी घेऊन गेलो, ते कुत्रं आता बंडी गेल्यावर माल बंडीत भरून होता पेरण्याचा खूप. आता ते कुत्रं मी सोडलं, बंडीवरून खालतं सोडलं तर ते काही नाही, त्या चाकात गेलो, पण तेवढी भरतीची बंडी त्या त्याच्या उरावून गेली कुत्र्याच्या लहानशा पिल्याच्या, पण त्याला काहीच नाही झालं. ते मोडलं नाही, तोडलं नाही, काहीच नाही, त्याच्या उरावून गेलं, उरीसं बोंबललं आणि झालं. एवढं वजन झेललं कोण? भगवंतानी. मी भगवंताला खरोखरच दैवी शक्य आहे. तेथून शानी आम्ही गेल्यावर हे केल्यावर हिवाळा दिवसाला कडबा कापला, गंजी लावून दिली त्या शेतामध्ये कडब्याची. भाऊ म्हणते आपण त्या शेतातून कडबा या शेतात आणून म्हणे मंडपाले लावून म्हणे वरया. तर मग ठीक आहे म्हणलं, चाल बंडी घेऊन. बंडी घेऊन गेलो आम्ही, तो गुळ पुरा भरला आणि पाच पंचवीस पेंड्या राहिल्या होत्या फक्त, तर आता त्याही भ भराच्या. तर तेवढ्यात मोठी मोठी जात चित्तीन परड, तो मोठा डालं भर असं झाकण त्याच्या उरावर एवढी गुंडारी होती, पण तो एवढा त्या शेंड्यावर निघाला पंचवीस पेंड्याच्या गुळाच्या वरतं आणि तेथून पटकन लावला, तो दिसला मले. तेव्हा म्हणलं एवढा मोठा साप, बापा बापा म्हणलं. मी म्हणलं त्या भावाले दंडी जूत म्हणजे चाल परत म्हणते येते नाही ठेराचं म्हणते राहू दे त्या पंचवीस पेंड्या. नाही नाही म्हणलं थांब म्हणलं, बंडी ठेवते तीस तू आणि हे कर. त्या भगवंताले हात जोडले, विनंती केली आणि काडी घेतली एक आणि त्याच्या भोवताल अशी गोल रीक फाडली, बांधलं आणि भगवंताला म्हटलं याला जाऊ नको देऊ कुठेच ना, काही नको, नुसतं टुकटुक पाहत ठेव आणि कर न काहीच हात नको हलू पाहिलं. त्या पंचवीशी पेंड्या मी भरल्या, पन्नास पेंडी भरून टाकला पूर्ण. तेव्हा बंडी तुटली आणि त्या बंडी वाटणं लावली ना आम्ही निघालो, पण तो त्याचीच गुपचाप हात ना आले पाहिलं. मी म्हटलं ह्या जाऊन नाही राहिला काय नाही, आपण त्याला बांधलाय म्हणलं याला मोकळं केलं पाहिजे, सोडलं पाहिजे. तेव्हा भगवंताले विनंती केली, भगवंता आता याला तुम्ही शेताच्या बाहेर जाऊ द्या आणि रस्ता मोकळा करा.
तेव्हा भगवंताने योग मागला आणि सांगितलं तर तो साप शेताच्या बाहेर सुरसुर चालायला लागला. तो शेताच्या बाहेर गेला, पांदीवर गेला, त्या दिवसापासून तो दिसला नाही. एवढी मोठी शक्ती भगवंतानं आम्हाला खूप योग दिले आहे आणि हे केले. खरोखर बाबाच्या तत्वनियमात आपण चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं पालन जर केलं तर काटाही रुतत नाही. आणि खरोखर आपण चर्चा बैठकीत कार्यक्रमात कोणी नेहमी आता जात राहिलं तर बाबांनी म्हटलं आहे, जागेगा तो पाएगा आणि सोएगा तो खोएगा, सेवक तू जाग जा, आगे तुफान आने वाला है. तर तुफान खरोखर येते, पण आपण बरोबर त्या बाबाच्या तत्वनियमाकड नियमानं जर पालन केलं आणि गेलं तर आपल्याला काटाही रुतत नाही. आपत्ती येते, दुःख येते. बाबांनी म्हटलं राज विराजमान राजा आहे, शक्ती आहे, आत्मा परमात्मा जागवाचा आहे आपले. जागेगा तो पाएगा आणि सोएगा तो खोएगा, पाण्यातला मासा झोप घेतो कसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तर आपण जेव्हा या मार्गावर आलो आपल्याला कळत नव्हतं. आपण जेव्हा हळूहळू जात राहिलो, आपण चर्चा बैठकीत गेल्या, बाबांनी हे शाळा काढली आहे, मानव धर्माची शाळा. या मानव धर्माच्या शाळेत आपण गेल्याशिवाय आपल्याला अनुभव येणार नाही, शिक्षण येणार नाही. या शाळेत जाऊन तेव्हाच आपण जगाले जागवू शकून, दुसऱ्याले जागवून आपणही जागून. नाहीतर आपण या शाळेत गेलो नाही तर आपण दुसऱ्याले का जागवू? बाबानं लाखो करोडो सेवकांना जागवलं आणि तेच कार्य आपल्याला करायचं आहे. म्हणून माझ्या सेवकांनो, खरोखर येथे शिकण्यालायक आहे, आज भरपूर हे आहे. म्हणून मी आपले दोन शब्द येथेच पूर्ण करतो. बाबांनी मंडळ काढलं आहे, या मंडळात कार्य करत आहे आणि तेच कार्य सर्व मंडळ करत आहे. म्हणून आपल्याला जागण्याची गरज आहे. आपण बाबाच्या आदेशाचं पालन करा. बाबांनी शब्द दिला, तुम्हाला धन नाही मागितलं, दौलत नाही मागितलं, पैसा नाही मागितला, धनी बाबांनी धनी मागितला, धनी. म्हणून माझ्या सेवकांनो, तुम्ही बाबा चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं पालन करा, मी करीन. एवढेच सांगून आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.